रादर मला लग्न करायचं नाही आहे. का नाही करायचं आहे लग्न? एकदा विषाची परीक्षा घेतली सर, पुन्हा नको आहे मला तो अनुभव. पण सगळे पुरुष सारखेच असतात हे तू का ठरवतेस? माझं मन नाही तयार सर, आता मी दुसरं लग्न नाही करणार, एकटी राहीन मी. मनू, एक लग्न मोडले म्हणून दुसरेही मोडेल असा विचार का करतेस? तुझे वय काय, अजून संपूर्ण आयुष्य पडले आहे तुझ्यासमोर. का स्वतःच्याच कोशात स्वतःला जखडून ठेवलं आहेस? जीवन परत परत मिळत नसतं गं. खूप रंग आहेत या जीवनात, त्याचा उपभोग घे. मी नाही ना आवडत तुला? ओके. तसे नाही सर, तुम्ही कोणालाही आवडाल असे आहात. मग तुला नाही आवडत का मी? माझ्या मागे किती मुली लागतात आपल्या ऑफिसच्याच तुला माहिती आहे. असे असताना मी तुला प्रपोज करत आहे म्हणून. सर, तुम्हाला कोणतीही सुंदर मुलगी मिळेल. मी एक घटस्फोटिता आहे आणि त्यातून तुमच्यापेक्षा मोठी आहे. मग काय झालं? म्हणून प्रेम वय, जात, धर्म यांच्या आधारे होत नाही गं, ते फक्त होतं. प्रेमात कोणतेच बंधन नसते. तरीही सर, मी लायक नाही तुमच्यासाठी. हे मला ठरवू दे ना. म्हणून तू कशी आहेस, काय आहेस मला माहिती आहे. 2 वर्ष झाली तुला पाहतो आहे मी. तू आणि तुझे हे फिक्के रंग यातच अडकून पडली आहेस तू. बाहेर पड यातून, बघ रंगांची दुनिया तुझी वाट बघत आहे. नाही सर, मी आहे अशीच राहू दे मला. काही फिके रंग सोडून दुसरे रंग आले तुझ्या आयुष्यात तर काय अनर्थ होणार आहे का? सर, एकटी बाई असते ना, तिने गडद रंग वापरून छान मेकअप करून समाजात वावरू नये, नाहीतर आजूबाजूला असणारे लांडगे तुटून पडतील तिच्यावर. मी घटस्फोटिता आहे सर, लोक मला जगू देणार नाहीत, म्हणून मी अशी साधी राहते. म्हणू, अगं कोणत्या जगात राहते तू? लोकांसाठी स्वतःच्या आयुष्य नीरस बनवलेस. तुझ्या इच्छा आकांक्षांना काही महत्त्व नाही. तुझ्या आयुष्य आहे ते तुला हवं तसं जगण्याचा अधिकार आहे. लोकांचा विचार करणं सोडून दे. आणि मी आहे ना, मी तयार आहे लग्न करायला तुझ्याशी. नाही सर, आपल्यात वयाचं अंतर आहे. असे किती अंतर आहे सांग? मी 4 वर्षांनी मोठी आहे सर तुमच्यापेक्षा. मला फरक नाही पडत म्हणून. नाही सर, मी तयार नाही. ओके म्हणून तुला असाच नीरस रंगहीन आयुष्य जगायचं आहे ना, मग जग तसेच, पण एकदा माझा विचार कर, मग निर्णय घे. मी वाट पाहीन तुझी. हा पण इतका पण लेट नको करू की माझंही आयुष्य बेरंग होईल. ज्या दिवशी तुझा होकार असेल त्या दिवशी तू ऑफिसला गडद रंगाच्या कपड्यात येशील. म्हणू चल, मी सोडतो तुला म्हणत आधी निघाला. म्हणू यंत्रवत त्याच्या मागे निघाली. म्हणू घरी आली. ती नीतासोबत एका फ्लॅटमध्ये राहत होती. काय गं म्हणू, काय काम होतं सरांचे तुझ्याकडे? ती आल्या आल्या नीताने विचारलं. काही नाही. मग तुझा चेहरा का असा उतरला आहे? काही बोलले का गं, सांग ना आता. मनू. मनूचे डोळे भरून आले. तिच्या आयुष्यात प्रेम कधी नव्हतेच आणि आता प्रेम मिळत आहे तर तेही ती स्वीकारू शकत नव्हती. आपल्यावर कोणीतरी प्रेम करतंय, आपली काळजी घेतंय, ही भावना इतकी सुखद आहे की त्यामुळे निर्जीव माणसात पण जीव येईल.
मनू बस इथे आणि रडतेस का तू, बोल ना. मग आदित्य जे बोलला ते सगळं मनूने नीताला सांगितले. मनू, अगं किती आनंदाची बातमी आहे ही आणि तू रडतेस. आदित्य the handsome hunk, तो तुझ्यावर प्रेम करतो. ओहो my God, it's great Manu. Nita, मी त्याला अजून होकार दिला नाही. Are you mad Anu? मग आदित्य आहे तो, किती लकी आहेस तू. नीता, मला नाही करायचं लग्न आणि मी मोठी आहे त्याच्यापेक्षा. तो बोलला का याबद्दल काही? नाही नीता, मी डिवोर्सी आहे, मोठी आहे याचा त्याला काहीही फरक नाही पडत म्हणाला. मग तू का नाही बोलत मनू? लव अँड उगाच वेळ वाया घालवू नकोस मनू, आदित्यचा विचार कर. मला आता काहीही बोलायचं नाही नीता. दुसऱ्या दिवशी दोघे ऑफिसला गेल्या. आदित्य अजून आला नव्हता. थोडा लेट तो आला. सगळ्यांनी त्याला गुड मॉर्निंग विश केले. मनूही बोलली, पण आदीने तिला पूर्णपणे इग्नोर केले. मनूला त्याचं वागणं खटकलं. नंतरही पूर्ण दिवस जो आदित्य काहीही कारण काढून मनूला केबिनमध्ये बोलवायचा, तो आदित्य आज एकदाही मनूशी बोलला नाही. तो हर्ट झाला आहे हे तिने ओळखले. असाच एक आठवडा झाला. आधी गप्प असायचा, ऑफिसमध्ये कामापुरते बोलत असायचा, पण मनूशी बिलकुल बोलत नव्हता. आता हे कुठेतरी मनूलाही हर्ट करत होते. तिला आदित्यचे बोलणे आठवत होते. ती बेचैन होत होती. तिलाही प्रेम हवे होते, आपलं असं कोणीतरी हवे होते. राहू राहून आदित्यचा चेहरा डोळ्यासमोर येत होता. हसतमुख आदी तिच्या नकाराने एकदम शांत झाला होता. तिने खूप विचार केला. नीताचे बोलणेही तिला पटू लागले. जेव्हा तिच्या मनाने पण ग्वाही दिली की तिलाही आदित्य आवडतो, तेव्हा तिने निर्णय घेतला. आज ऑफिस सुटल्यावर ती मुद्दाम थांबली, कारण आदित्य अजून थांबला होता. तिने त्याच्या केबिन बाहेरून नॉक केले. Yes, come in, आदी बोलला. त्याला वाटले पिऊन असेल. सर, मनूने आवाज दिला. तसा आदित्यने लॅपटॉपवरून आपली नजर वर करून पाहिले. सर, असे का वागत आहात माझ्याशी? मी काही चुकीचे केले का? मिस मनवा, ऑफिसचं काही काम असेल तर बोला, नाहीतर जाऊ शकता तुम्ही. सर प्लीज मला समजून घ्या. मनवा, मला या विषयावर बोलायचं नाही. जिथे माझ्या फिलिंग्सची कदर नाही तिथे मी थांबत नाही. You may go now. Sir, एकदा ऐकून तरी घ्या मला काय बोलायचं आहे ते. No, you will go, bye, आधी रागात बोलला. तशी मनू रडतच तिथून बाहेर पडली. आदित्यला खूप वाईट वाटत होतं की मी मनूशी खूप रूढ वागलो, पण त्याने असे मुद्दाम केले जेणेकरून तो किती हर्ट झाला हे तिला समजावे म्हणून. मनू घरी आली आणि नीताच्या गळ्यात पडून रडू लागली. ऑफिसमध्ये जे घडलं सगळं तिने त्याला सांगितलं. म्हणून याचा अर्थ तूही आदित्यवर प्रेम करतेस हो ना? नीताने तिचे डोळे पुसत विचारले. हो या अर्थाने मनूने मान डोलावली. मग सांगायचे ना त्याला मॅड. त्यांनी ऐकूनच नाही घेतलं ग नीता. ओके, आता रडू नको. हे बघ, उद्या तू ऑफिसला आदित्यला बोलला होता तशी मस्त डार्क कलरची ड्रेस घालून जा. मग बघू कसं नाही बोलतो तो तुझ्याशी.
तू न बोलताही त्याला तुझा होकार समजेल. पण नीता, आता अजून पण शिल्लक आहे का? अगं माझ्याकडे कलरफुल ड्रेस नाही आहेत. ओहो, मी विसरलेच होते, मॅडमना फिक्केच रंग आवडतात होते ना. चल आता जाऊ आपण शॉपिंगला आणि बाहेरच जेवून येऊ. सकाळी नीताने मनूला छान तयार केले. डार्क पिंक कलरचा कुर्ता आणि व्हाईट अँकल लेगिन्समध्ये मनू क्यूट दिसत होती. पिंक लिपस्टिक, आयलायनर आणि केस क्लिप लावून मोकळे सोडले होते. आज आदित्यची विकेट नक्कीच पडणार होती. दोघी ऑफिसला आल्या. सगळ्यांनी आज मनूचे कौतुक केले. खूप गोड दिसतेस, रोज अशीच येत जा ना ऑफिसला म्हणून लागल्या. आदित्य अजून आला नव्हता. मनू आतुरतेने त्याची वाट बघत होती. तो समोर आला तर आपलं हृदय उडी मारून बाहेर येईल अशी भीती तिला वाटत होती. पण आधी आलाच नाही ऑफिसला. मनूचं लक्ष लागत नव्हते. दुपारनंतर आधी ऑफिसमध्ये आला. एक नजर त्याने स्टाफवर फिरवली आणि मनूला अशा डार्क कलरच्या ड्रेसमध्ये बघून चाट पडला. ती कामात होती, तिचं लक्ष नव्हते. आज आदित्य येणार नाही असं तिला वाटले होते. म्हणून आदित्य सर्वांना उद्देशून बोलला, गुड आफ्टरनून एव्हरीबडी. तसे सगळ्यांनी त्याला ही ग्रीट केलं. मनू मात्र आदित्यकडे बघून ब्लॅक झाली होती. तिला धडधड जाणवत होती, घामही आला. एक चोरटा कटाक्ष तिने त्याच्याकडे टाकला. आदीनेही तिच्याकडे पाहून न पाहिल्यासारखे केले आणि केबिनमध्ये गेला. चेअरवर बसून तो आपल्या लॅपटॉपवर बाहेरचा स्टाफ बघत होता. खास करून मनूला बघत होता. पिंक कलर उठून दिसत होता तिला. ती काम न करता कसल्या तरी विचारात होती. आधी मात्र गालातल्या गालात हसत होता. मनू सुंदर दिसत होती. काल जे रूड बोललो त्याचा परिणाम त्याला समोर दिसत होता. मनूने त्याचे प्रेम स्वीकारले होते, म्हणूनच ती आज डार्क कलरचा ड्रेस घालून आली होती. आधीची नजर लॅपटॉपवरून हटत नव्हती. ऑफिस सुटले तसे पिऊने मनूला बॉसनी बोलावले आहे असं निरोप दिला. मनू बघ, आया पहाड ऊंट के नीचे, जा आणि त्याला सांगून टाक तुझ्या मनातले, नीता बोलली. नीता, मला जाम भीती वाटते. अरे यार, यात घाबरण्यासारखं काय आहे? जा, तुझा मजनू वाट बघत आहे तुझी, म्हणत नीता बाय बोलून निघून गेली. May I come in sir? Yes please, आधी बोलला. मनू आता आली मिस मनवा, बसा. तशी ती त्याच्या समोरच्या चेअरवर बसली. ओढणी हातात धरून बोटाला गुंडाळत बसली होती. आदित्य तिच्या बाजूला उभा राहिला. मनू, I am sorry, काल रूड बोललो ना मी तुला? नाही सर, it's okay. त्याने तिचा हात हातात घेतला तसे तिचे अंग शहारून गेले. मनू तिच्या नजरेत बघत तो बोलला, मनू तू आज का डार्क कलरचा ड्रेस घातला आहेस? ती एकदम वेंधळ्यासारखी बोलून गेली की सर तुम्हीच म्हणाला होता ना की तुझा होकार असेल तर डार्क कलरच्या ड्रेसमध्ये ये. ओ हो हो, म्हणजे तूही माझ्यावर प्रेम करतेस. आपण काय बोलून गेलो याचा अर्थ तिला समजला तशी ती घाबरून म्हणाली, नाही सर ते. मनू मनू का घाबरतेस अशी, रिलॅक्स. ती मान खाली घालून बसली होती. आधीने तिचा चेहरा वर उचलला. खूप सुंदर दिसतेस मनू, हा रंग तुला खूप छान दिसत आहे. प्रेमाचा रंग गुलाबी हो ना? तिने फक्त मान हो म्हणून हलवली. I love you so much Manu. तिच्या डोळ्यात पाणी आले. अरे का रडतेस आता? सर इतक्या प्रेमाची सवय नाही हो मला. मग आता सवय करून घे. मी खूप खूप प्रेम करणार आहे तुझ्यावर आयुष्यभर.
Will you marry me? हो सर. हे काय नुसतं हो सर नाही सर, पूर्ण वाक्य बोल. काय बोलू? तुम्ही घ्या ना समजून सर. नो, मी जे बोललो ते तू पूर्ण बोल. ती त्याच्या गहिऱ्या ब्राउनिश डोळ्यात बघत म्हणाली, sir, I really love you म्हणत ती खाली बघू लागली. परत त्याने तिचा चेहरा वर केला, म्हणाला, सर नाही, फक्त आदित्य बोल. हो आदित्य, I love you म्हणत तिने लाजून आपला चेहरा त्याच्या कुशीत लपवला. त्याने तिच्या केसांवर हात फिरवत लव्ह you to म्हणाला. ती बाजूला झाली तसे आदीने पुन्हा तिला जवळ ओढले. मनू, तुझं आयुष्य मी माझ्या प्रेमाच्या रंगाने उजळून टाकणार आहे. तू कायम अशीच रंगीबेरंगी फुलासारखी हसत राहा. आदित्यने आपले ओठ तिच्या ओठांवर ठेवले आणि तिचे दीर्घ चुंबन घेतले. बेरंग मनूच्या जीवनात आदित्य आता प्रेमाचा रंग भरणार होता. तर मित्रांनो, कथा जर ऐकली असेल तर कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. कमेंटमध्ये नक्की सांगत जा की कथा कशा वाटतात ते. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी तुम्हाला अशाच प्रकारच्या छान अशा कथा माझ्या चॅनलवरती घेऊन येईल. धन्यवाद.